मका मोलोया मोलोया मका मका आयोचा.
ती म्हाका रातची दिसली, चलत जायत होती. मी आपलं पाटणा गेलय आणि थंय जाऊन बघतोय तर काय,
<laughs> मी माझ्या मुलाकडे चाललोय. <laughs>
गोष्ट असा कोकणातल्या एका गावातली, ज्या गावात असा काहीसा घडला जा ऐकान तुम्ही हादरन जाशाल. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेली एक भयंकर घटना घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ह्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा. आणि आपलो दिवाळी धमाका सेल सुरू झालो आणि buy 2 get 1 free अशी ऑफर सुरू केलंय. जेंका कोणाक दिवाळीच्या निमित्तान टी-शर्टां घेवची आहेत त्यांनी लवकर लवकर ह्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर गोष्टीकडे. नमस्कार, मी विक्रांत सातपुते. आज मी तुमका माझ्या गावात घडलेली एक अशी गोष्ट सांगणार आसाय, जी गोष्ट ऐकान तुमच्या अंगार काटो इल्याशिवाय रावाचो नाय. तर झाला असा, साधारण 1992 काय 93 सालातली गोष्ट असा. मी तेव्हा गावच्या घराकडे होतय. रात्रीची वेळ होती आणि बाहेर जो पॅसेज असता त्या पॅसेजवरच मी हातरून टाकून झोपले होतय. आमच्या घराच्या समोर लाकडी बार होते, ज्यामुळे बाहेरचा सगळा दिसायचा, आवाज बिवाज सगळं यायचो. तर एक दिवशी झालं असं, मी झोपलो होतय आणि तेवढ्यात मध्यरात्री माका अचानक जाग येली. शक्यतो माका कधी जाग यायची नाय, पण त्या दिवशी काय आणि कसा जुळान इला ता माका नाही माहिती. मी आपलो जागो झालंय आणि समोर आपलं बघूक लागलंय. तर माका घराच्या समोरसून एक पायवाट होती, आमच्या भाषेत पांदीसून जाणारी वाट असं आम्ही म्हणायचो. तर त्या वाटेन माका एक बाई सरा सरा चलताना दिसाक लागली. मी घड्याळात बघितलंय, रात्रीचे 1:30 वगैरे वाजलो असत. मी आपलो विचार करूक लागलोय की एवढ्या रातचा समोरनं चलता कोण हा? मी पटकन उठलंय आणि समोरच्या त्या लाकडी बारांकडे गेलंय आणि नीट बाहेर बघूक लागलोय. बाहेर मस्त चांदणा पडला होता, ज्यामुळे बाहेरचा तसा दिसा. मी बघितलंय तर एक बाई जी गावचीच होती आणि तिका मी वळखलंय. पण एवढ्या रातची बाई जाता खया?
आमच्याच घराच्या शेजारी दोन घरां सोडून ती बाई रवत होती. त्या बाईक एवढ्या रातचा चलताना बघून मी पटकन दार उघडलंय, कारण ता जरा विचित्र होता, कारण ती थेट अंधारासूनच थंयसून चला होती. मी काय विचार करूक नाय, मी सरळ दार उघडून त्या बाईच्या मागसून जावंक लागलंय. म्हाका बघूचा होता की ही बाई रात्रीची जाता खंय. बघता बघता ती बाई गावच्या वेशेच्या जवळ इली आनी थंयच आमच्या गांवचं स्मशान होता. ती थंयसून डावीकडे वळान स्मशानाच्या वाटेक लागली. ह्या वाटेन शक्यतो कोण जायचा नाय, कारण ता आमच्या गावच्या एकदम विरुद्ध दिशेक होता. थंय आजूबाजूक पूर्ण जंगल आनी मानवी वस्ती वगैरे नाय होती. ता बघून मी अजूनच घाबरलय, ही रातची स्मशानाकडे कशाक चलली हा? तेव्हा माझ्या डोक्यात पहिलो विचार इलो की काळी विद्या, नक्कीच काहीतरी काळी विद्येचो प्रकार आसतलो, कारण रातचा स्मशानात अजून कोण जाता. मी अजून भियालय, पण म्हाका बघूचा होता ही काय करता, म्हणून मी तिच्या नकळत तिच्या मागसून लपत लपत जावंक लागलय. म्हाका माहिती नाही होता की पुढे जावन म्हाका असा काय बघूक मेळात. मी आपलो गेलय. बघता बघता ती स्मशानाकडे गेली आनी आतमध्ये जावन ती एका ठिकाणी उभी रावन अक्षरशः कोणासोबत तरी बोलाक लागली. म्हाका ती बाई तर दिसा, पण तिच्या व्यतिरिक्त आजूबाजूक काय कोण दिसत नाही होता. मी म्हणाले, ही बाई बोलता कोणाशी हा? तेवढ्यात तिने आपल्या रुमालासून काहीतरी बांधून आणलेला होता. ता काढल्यान आणि तिने खाली जमिनीवर ठेवल्यान. तो काहीतरी खावचो पदार्थ होतो. ही बाई करता काय हा? म्हाका तेव्हा शंका इली की ही नक्कीच काहीतरी काळी विद्या करता, पण ह्याबद्दल गावात कोणाकच काय अतो पत्तो नाय. म्हणून मग मी म्हटलं की आता लवकरात लवकर गावातल्यांका ह्या सगळा सांगाक होया. पण जोपर्यंत पुढे काय मी विचार करतोय त्याच आधी माझ्या कानावर काही शब्द पडले. ती बाई अचानक रडाक लागली आणि म्हणाली,
कसो तू कसो? माका तुझी खूप आठवण येता. मी तुझ्यासाठी या खाऊक आणलंय, या खाऊन घे, बिया नको, मी असं.
असा काहीतरी तिथे बोलाक लागली आणि जवळजवळ पुढचं अर्ध पाऊण तास तिथे कोणाशी तरी बोलली आणि त्यानंतर ती परत मागे फिरली. मी त्या सगळा दृश्य एका झाडीत लपान बघत होतोय तेव्हा अक्षरशः माझ्या अंगार काटो इलो होतो. संपूर्ण मी घामान भिजलेलो आहे, कारण माका कळाला की ह्यो काहीतरी भलतोच प्रकार हा. तशी ती बाई थंयसून वळाली आनी गावाच्या दिशेन जावंक लागली. मी सुद्धा तिच्या मागसून इलय. त्यानंतर ती बाई सरळ आपल्या घराकडे निघान गेली आनी मी माझ्या घराकडे इलय. पण ह्या सगळा दृश्य बघितल्यावर माका काय झोप लागा नाय.
माका ह्या काय सगळा घडता ता कळत नाही होता. संपूर्ण रात्र मी विचार करतच घालवलंय आणि जेव्हा पहाट झाली तेव्हा सगळ्यात आधी ह्यो सगळो प्रकार मी माझ्या वडिलांच्या कानावर घातलंय. ता सगळं ऐकून देव घाबरले आणि माझ्या वडिलांचे त्या बाईच्या घरातले खास मित्र होते, त्यामुळे माझे वडील लगेचच ह्या ऐकान त्यांच्या घराकडे गेले आणि त्यांच्या मित्रांच्या कानावर त्यांनी ह्यो सगळो प्रकार घातल्याने जेव्हा त्यांका ह्या कळाला की त्यांच्या घरातली ती बाई जी त्यांची मुलगी होती ती अशी अशी रातची जाता, ता ऐकान ते तर पूर्ण हादरानच गेले, कारण घरातल्यांका कोणाकच अत्तो पत्तो येचो नाही होतो. पहिल्यांदा ते ऐकाकच तयार नाही, आमची पोरगी अशी रातची कशाक जातली, तिच्या डोक्या बिका फिरला काय? कारण तिच्या वागण्यात अजिबात कोणाक काय फरक जाणवलो नाही होतो. ती एकदम नेहमीसारखी साधी सरळ होती, त्यामुळे पहिल्यांदा कोणाक खराच वाटा नाही. शेवटी मग माझ्या वडिलांनी माका थंय नेल्यानी तेव्हा मी त्यांका सगळा नीट सविस्तर सांगितलंय की असो असो प्रकार मी काल रात्री अनुभवलंय, त्या सगळा दृश्य मी स्वतः बघितलंय. तेव्हा अखेरीस घरचे म्हणाले की ठीक आहे, आज रात्री बघूया ती खरोखरच असं काय करता काय. तसं मग त्यांच्या घरच्यांनी एक सापळो रचल्याने ते रात्रभर जागे रावले आणि त्यांची ती पोरगी रातची खरोखरच उठान जाता की नाही ह्याच्याकडे त्यांचं लक्ष होतं. बरोबर रात्री 1:30च्या सुमारास ती कालसारखीच उठली आणि चलाक लागली. घरच्यांका खराच वाटत नाही होता. सगळ्यांच्या नकळत तिने दार उघडल्यान आणि दार आड करून ती सरळ बाहेर आमच्या घराच्या समोरच्या पांदीसून सरासरा चलाक लागली. ता बघून घरचे घाबरले आणि ते तिच्या मागसून जाऊक लागले. ह्या वेळेक सुद्धा ती बाई गावच्या स्मशानातच गेली आणि जा काय मी त्यांका काल सांगितलंय ताच सगळं ती तसाच करत होती. ती थंय गेली, एका ठिकाणी उभी रावली आणि कोणाशी तरी बोलाक लागली आणि रुमालासून बांधून आणलेला खाऊक तिने थंय ठेवल्यान आणि ता सगळा बघून तिच्या घरच्यांचे तर डोळेच उघडे पडले. कोणाकच कळत नाही होतं की असं कशाक करता. आणि बघता बघता ती थंय 15-20 मिनिटं बोलली आणि ह्या वेळेक तिने थंय जा काय कृत्य केल्यान ता दृश्य बघून ह्यांच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. कारण तिने आपल्या गळ्यातली ओढणी काढल्यान आणि बाजूक एक झाड होता, त्या झाडाच्या फांदीक तिने ती ओढणी लटकवल्यान आणि गळफास तयार केल्यान आणि बघता बघता ती थंय गळफास लावून घेवंक लागली.
ता दृश्य जेव्हा यांनी बघितल्याने तसे हे सगळे तिच्या दिशेन धाव घेऊक लागले आणि तवसर तिने थंय गळफास लावून घेतल्यान. पण हिचा नशीब इतक्या चांगला की घरचे थंय उपस्थित होते आणि अक्षरशः मरता मरता ती त्या दिवशी वाचली. ही सगळी घटना इतकी भयंकर होती की घरच्यांका त्या सगळ्याचो जबरदस्त झटको बसलो. कोणाकच कळत नाही होतं की ह्या काय घडतं. जेव्हा त्या मुलीक विचारल्याने की ह्या काय करतं तू, गळफास कशाक लावून घेतं, पण त्यावर ती पोरगी कायच बोलाक तयार नाही. ती कसल्या तरी वेगळ्याच धुंदीत होती. मग ते तिका घराकडे घेऊन इले. रात्रभर सगळे जागेच होते. बघता बघता सकाळ झाली. गावात सगळीकडे चर्चा उठली की असो असो प्रकार रात्री घडलो. ही पंची पोरगी गळफास लावून घेत होती, ती पण स्मशानात. अशी आगीसारखी बातमी सगळीकडे पसारली. सगळे गावकरी येऊन बघत होते की नेमका झाला काय. आणि ती पोरगी मात्र काय बोलाक तयार नाही. सगळे घरचे तिका विचारत होते की तुका कसलो त्रास हा, तू गळफास लावून कशाक घेतं. त्यावर ती याकच बोलायची की माका कायच आठवत नाही आणि मी कशाक गळफास लावून घेव. म्हणजे घडलेल्या प्रकारातला तिका कायच आठवत नाही होता. तिका ह्याव नाही माहिती की ती स्मशानात कशी जाऊन पोचली. ह्या सगळं ऐकान घरचे अजूनच घाबरले आणि ताबडतोब तिका एका माणसाकडे घेऊन गेले, जो माणूस बाहेरचा वगैरे काय असत तर बघायचो. जेव्हा त्या माणसान त्या पोरीक बघितल्यान तेव्हा त्याच्यासमोर जा काय निदर्शनात इला ता ऐकान सगळे थंयचे स्तब्ध पडले. तो माणूस म्हणालो की हिच्या अंगात एका बाईच्या आत्म्याचो वास हा आणि तीच ह्या सगळा कृत्य करून घेता. तिच्या घरातल्यांका कणभर सुद्धा कोणाक शंका इली नाय की हिच्यासोबत असा काय घडला असत, हिका काय बाहेरचा लागला असत, कारण त्या आत्म्यान कोणाकच काय कळाक देवक नाय. आणि ही अशी रातची उठान स्मशानाकडे वगैरे जाता ह्याव तिने कधी कोणाक कळाक देवक नाय. पण त्या दिवशी रात्री नकळतच माका ता सगळा दृश्य दिसला, म्हणून त्या सगळ्या कुटुंबियांका ता कळाला. पण आता प्रश्न होतो की ह्यो नेमको प्रकार हा काय, खंयच्या बाईचो तो आत्मो होतो. आणि ह्या सगळ्याचो सुद्धा लगेचच उलगडो झालो. त्या बाहेरच्या बघणाऱ्या माणसान त्या मुलीकडसून वदवून घेतल्यान की तू कोण आणि हिच्या पाठी कशाक लागलं. तेव्हा त्या बाईन आपली ओळख सांगितल्यान आणि जेव्हा ती आपलं नाव बोलली तेव्हा गावचे सगळे थरथर कापाक लागले, कारण ती बाई त्याच गावातली होती.
कादंबरी जी गावात त्या काळी मोठ्या चर्चेतच इली होती, जेका तेका हिची एक गोष्ट ऐकावत होती आणि ती गोष्ट ऐकान तुम्ही सुद्धा थरथर कापान जाशाल. कादंबरी लग्न करून त्या गावात इली होती, पण लग्नानंतर तिका मूलबाळ होत नाही होता. पण तिका मात्र आई होची खूप आस होती. तिका कायव करून आई होचा होता. बघता बघता लग्नाक 4-5 वर्ष उलटान गेली, पण ती आई होत नाही होती. खूप नवस करून झाले, खूप काय काय केल्याने, मोठमोठे वैद्य बघितल्याने, पण सगळी औषधं वगैरे खाऊनसुद्धा कायच फरक पडाक नाही. अखेरीस लग्नाच्या 7व्या का 8व्या वर्षी तिका सगळ्यांनी सांगितल्याने की तू आई बनाक शकत नाही. त्या सगळ्याचो तिने चांगलोच धसको घेतल्यान होतो. ती एकटीच खोलयेत बसान रडा आनी कोण विचारू केला तर तेंका ती म्हणा की म्हाका आई होवचा. तिका घरच्यांनी तिच्या नवऱ्यान खूप समजून बघितल्यान, पण ती ऐकतच नाही होती. आई होणं हे आपल्या हातात नसता, नियतीच्या मनात काय काय माहिती, पण ती कधीच ऐकली नाही. तिने त्या सगळ्याचो खूप मोठो धसकोच लावून घेतल्यान होतो. पण एका वर्षी अचानक एक चमत्कारच झालो. लग्नाच्या 9व्या वर्षी अखेरीस तिका जा व्हाया होता ता तिका मिळाला. तिका दिवस गेले होते आणि ती लवकरच आई होणार होती. जेव्हा तिका ह्या समजला तेव्हा तिका इतको आनंद झालो की तेव्हा जगात इतको आनंद कोणाकच झालो नसत. घरचे सगळे तिका खूप जपूक लागले. तिका काय होया नको तर सगळा ते देत होते. आणि बघता बघता 9 महिन्यानंतर तिका एक गोंडस मुलगो झालो. मुलगो झालेल्याचं बघून सगळेजण प्रचंड आनंदी झाले. कोणाक हास भासत नाही होतं, सगळ्यांनीच आशा सोडून दिल्यानी होती. आणि ह्यो सगळं प्रकार घडलो. कादंबरी खूप आनंदी होती. ती आपल्या बाळाची खूप काळजी घेत होती. बघता बघता तिचा आता बाळ 4 महिन्यांचा झाला. आणि त्या काळी अचानक गोवऱ्याची साथ त्यांच्या गावात इली होती. गोवरा म्हणजे एक तापाचोच प्रकार होतो आणि नेमका त्या मुलाक त्या तापाची लागण झाली आणि त्या तापावर तेव्हा जास्त औषधं वगैरे नाही होती. तिच्या घरच्यांनी चांगले वैद्य वगैरे बघितल्याने, पण तोपर्यंत खूपच उशीर झालो आणि जा घडाक नको होता नेमका ताच होऊन बसला. 10 वर्षांनी कादंबरीची आई झाली होती. तिच्या हातात बाळ इला होता.
ता बाळ अवघ्या 4 महिन्यातच दगावला. जेव्हा ह्या सगळा घडला तेव्हा कादंबरीची मानसिक स्थितीच हलली आणि ती एकदम वेडसर वागाक लागली. त्या मुलाचे अंतिम विधी वगैरे पार पडले, तेका गावच्या स्मशानात नेऊन पुरल्यानी आणि सगळे विधी पार पडल्यानी. पण त्यानंतर कादंबरी काय ती भलताच वागाक लागली. तिका असाच वाटा की तिचो पोरगो अजूनच जिवंत असा. ती मानूकच तयार नाय की तिचा बाळ तिका सोडून गेला. अक्षरशः ती रात्री अपरात्री उठान त्या स्मशानात जाय आणि त्या मुलासोबत गप्पा मारी, तिच्यासाठी दूध वगैरे घेऊन जाय. जेव्हा या घरच्यांका कळला तेव्हा घरच्यांनी तिका खूप समजवल्याने, तिका खोलीत बंद वगैरे करून घेतल्याने. पण बाळाच्या मृत्यूनंतर पुढचे 5-6 दिवस ती रोज सगळ्यांची नजर चुकवून त्या स्मशानाकडे धावत जाय आणि आपल्या बाळासोबत बोला, तेका खाऊक दे. जवळजवळ 7-8 दिवस तिने ह्या सगळा केल्यान. घरच्यांका कळाला की आपल्याक काहीतरी करूक होया, पण जोपर्यंत घरचे काय करतात त्याच आधी ती बाई सगळ्यांच्या नकळत गावच्या स्मशानाकडे गेली आणि तिने थंयच्या जवळच्या एका झाडाकच गळफास लावून आत्महत्या केल्यान. ह्यो प्रकार संपूर्ण गावात खूप पसरलो होतो. खूप भयंकर घटना तेव्हाच्या काळीही घडलेली. पण त्यानंतर असा काय कधी घडलाच नाही होता. पण जेव्हा ह्यो सगळो प्रकार समोर इलो तेव्हा सगळे गावकरी हादरले, कारण तो त्याच बाईचो आत्मो होतो जो इतक्या वर्षांनी कसो काय परत इलो ता कोणाकच समजला नाही. आणि सगळ्यात मोठी आणि भयंकर गोष्ट ही होती की त्या दिवशी जर मी त्या बाईक जाताना बघितले नसतंय तर त्याच्या पुढच्याच दिवशी ती बाई स्वतः गळफास लावून संपवणार होती. तिचा नशीब इतक्या चांगला की ता सगळा माका दिसला आणि त्याच्या पुढच्या दिवशी तिच्या कुटुंबियांनी तिचो पाठलाग केल्याने आणि ती अक्षरशः मृत्यूच्या दारावरनं मागे इली. एक दिवस जरी उशीर झालो असतो तर ती बाई हाताक गावली नसती, कारण ती आपलं जीवन थंय संपवणारच होती. आता मोठो प्रश्न असो की त्या बाईन हिकाच कशाक पकडल्यान, पण ह्या उत्तर मात्र कधीच कोणाक कळालं नाही. पण गावची लोकं असाव म्हणायची की ही जी बाई होती त्या बाईसोबत सुद्धा असंच प्रकार घडलो होतो. तिचं लग्न तर झालेला, पण लग्नानंतर तिका मूल होत नाही होता, म्हणून ती आपल्या माहेरी इली होती. सासरच्या घराकडे ती थांबा नाय. म्हणजे थोडक्यात ह्या बाईचं आणि त्या बाईचं संबंध एकच होतं. त्यामुळे गावची लोकं असाव म्हणत होती की कदाचित त्या बाईचो जो पुनर्जन्म असावं अशी चर्चा तेव्हा गावात होऊक लागली. पण आता ह्यो नेमको काय प्रकार होतो ता कधीच कोणाक कळाला नाही. पण ही गोष्ट मी आणि माझ्यासोबत संपूर्ण गावकऱ्यांनी त्यावेळी अनुभवलेली होती.
जा मी कधीच विसराक शकत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी घेतलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो आणि ह्यो नेमको काय प्रकार आसाक शकता ह्या तुमका काय वाटता ता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही गोष्ट कशी वाटली ता सुद्धा नक्की कळवा. आणि ही गोष्ट जर तुमका आवडली असत तर ह्या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको. लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन ठीक रात्री 10:30 वाजता.